हा आहे आपल्या देशातला तो घटक ज्याला दलित, वंचित, मागासवर्गीय, बहुजन अशा अनेक शब्दांनी ओळखलं जातं. आणि हाच वर्ग आपल्या संपूर्ण देशाचा, समाजाचा पाया देखील आहे. आज हे सगळे इथे जमले ते म्हणजे बाबासाहेबांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी. आता यावर फुकट फिरायला मिळतं म्हणून येतात अशी टीका देखील केली जाते. हो खरंय, यातले अनेक जण सहा डिसेंबरला फुकट प्रवास करता येईल म्हणूनच इथे येतात. कारण पैसे खर्च करून चैत्यभूमीला येण्याची भारतातील कानाकोपऱ्यात, गावखेड्यात राहणाऱ्या अनेक जणांना आजही शक्य नाही. तेवढी त्यांची ऐपतच नाही. पण चला, या निमित्ताने का होईना पण निदान तुम्ही मान्य तरी केलं की समाजाचा एक विशिष्ट घटक आजही आर्थिक दृष्टीने दुर्बल आहे. ते का दुर्बल आहेत हे याची कारणं शोधण्याचा कोणी प्रयत्न करत नाही, ती गोष्ट वेगळी. पण असो, इथे जमलेल्या लोकांना बाबासाहेबांबद्दल काहीच माहीत नसतं अशीही टीका बऱ्याचदा केली जाते. यावेळी त्यांना बाबासाहेबांबद्दल किती आणि काय माहिती आहे हा मुद्दा वेगळाच. कारण बाबासाहेबांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला हे एवढंच उत्तर या समाजासाठी ना कधी पुरेसं होतं आणि ना कधी असणार आहे. कारण दगडात देव शोधणाऱ्या या समाजाला माणसात देव पाहणं आजही पचनी पडत नाही. अशा वेळी नवसाच्या रांगेत तासोन तास उभं राहणारा माणूस सहा डिसेंबरला लोक का बरे एवढी लांब रांग लावून उभे राहतात यामागे तर्क शोधू लागतो. हे सगळं दिसतं आपल्याला, पण दिसत नाही ऊन वारा अंगावर झेलून जागा मिळेल तिथे राहणारे आणि शांतपणे मिळेल ती मदत बिन तक्रार घेणारे लोक. यावेळी दिसत नाही बुलंद आवाजात लोकांचं प्रबोधन करणारे कलाकार.
का आता न कळावी ही क्रांती भीमाची, का आता न कळावी.
जातो साऱ्या भूमीची का आता ना जाळावी, ही क्रांती भीमाची का तुला ना कळावी. मग बाबासाहेबांना क्रांती कोणती केली? कोणती? वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, ही क्रांती केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलं, ही बाबासाहेबांना क्रांती केली. मग बाबासाहेबांना क्रांती कोणती केली? ओ अरे जागे असावे हे भीमाचं पिल्लू, जागे असावे, आणि म्हणून
यावेळी दिसत नाही शिक्षण आणि कलेला प्राधान्य देणाऱ्या या समाजाने लावलेले पुस्तकांचे स्टॉल आणि कलेचं प्रदर्शन. यावेळी दिसत नाही शैक्षणिक मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक बूथ आणि रात्रंदिवस जमेल ती मदत करणारा सुशिक्षित युथ. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी आपल्याला दिसत नाही ते अस्वच्छता झाल्यावर दुसऱ्या दिवशी तोच कचरा उचलणारा हाच समाज. मात्र आता हा विचार बदलण्याची वेळ आली आहे, कारण बाबासाहेबांनी दिलेलं शिक्षणाचं हत्यार आता हा समाज वापरायला शिकतोय. आणि पिढ्यानपिढ्या वेगवेगळ्या पद्धतीने अपमान सहन करणाऱ्या या समाजाने आता आरक्षणाने हिणवून खच्चीकरण करण्याची त्यांची नवीन पद्धत पचवून घेण्याची मनाची तयारी करून घेतली आहे. कारण बाबासाहेबांच्या त्यागाला आणि स्वतःलाही न्याय द्यायचा शिक्षण हा एकमेव मार्ग आहे या समाजाकडे, आणि हेच आहे बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने केलेलं अभिवादनही.